नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे MAHATET संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. तर ही परीक्षा या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठीची तयारी ही परीक्षा परिषदेने सुरू केलेली आहे. तर मग यासाठी तुमचा जो अभ्यास असेल तो या ठिकाणी तुम्ही सुरू करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर हे कशावरून बोलत आहे मी, त्यानंतर परीक्षा नेमकी कधीपर्यंत होऊ शकते, तर या संदर्भातील माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत, ज्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासासाठीची या ठिकाणी तयारी सुरू करता येईल. तर या ठिकाणी बघा की एक काल तुम्ही बातमीसुद्धा पाहिली असेल की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक निविदा जाहीर केलेली आहे, एक लिलावासाठीची ही निविदा आहे. कारण जर TET परीक्षा ही आपल्या ऑफलाईन पद्धतीने होणार आहे, कारण आधी IBPS ही परीक्षा घेईल असं या ठिकाणी चाललेलं होतं, परंतु IBPS online पद्धतीने ही परीक्षा कंडक्ट करू शकत नाही, कारण बरेच मीडियम यामध्ये असतात आणि त्याच्यामुळे ही परीक्षा ऑफलाईन पद्धतीनेच परीक्षा परिषद घेणार आहे हे निश्चित झालेलं आहे. आणि त्याच्यामुळेच OMR आधारित ऑफलाईन परीक्षेच्या कामकाजासाठी हे टेंडर किंवा हा लिलाव या ठिकाणी होणार आहे. तर बघा, यासाठी 19/7/24 ते 31/7/24 पर्यंत टेंडर भरण्यासाठीची मुदत आहे. म्हणजे एखादी जी कंपनी आहे ती कंपनी या ठिकाणी आपला टेंडर भरेल आणि ती जी कंपनी असणार आहे तर ही कंपनी OMR sheet पुरवणं, छापणं, त्यानंतर OMR sheet परीक्षा झाल्यानंतर त्या परत घेणं, त्याचा निकाल लावणं किंवा स्कॅन करणं या संदर्भातील जे काय सगळं कामकाज आहे तर ही कंपनी करणार आहे. आता मग ही कंपनी कोणती असणार आहे तर यासाठीच ही टेंडर किंवा ही जे काही निविदा आहे ती मागवण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी बघा, यामध्ये कुठेही TETचा उल्लेख नाही, परंतु या ठिकाणी बघा जर तुम्ही ही जी काही टेंडर आहे या वेबसाईटला जाऊन जर तुम्ही पाहिलं तर हे टेंडर नेमकं कोणत्या कामासाठीचं आहे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 19 जुलैपासून टेंडर या ठिकाणी भरण्यासाठीची प्रोसेस सुरू झाली, ती 31 जुलैपर्यंत चालू असणार आहे. आणि जी ओपनिंग डेट असणार आहे म्हणजे या ठिकाणी जी निविदा ओपन कधी केल्या जातील तर 2 ऑगस्टला ओपन केल्या जातील. आता मग या ठिकाणी तुम्हाला समजेल या ठिकाणी की जी service provider of OMR based आहे ती TET एक्झामिनेशनसाठी आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, TET या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. म्हणजे या ज्या काही निविदा मागवल्या जात आहेत OMR sheet, कारण परीक्षा परिषद ह्या इतरही परीक्षा घेत असते. तुमची शिष्यवृत्ती परीक्षा असेल, NMMS परीक्षा असेल, इतर ज्या परीक्षा आहेत त्यासाठी सुद्धा OMR sheet असतात, परंतु या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये या TET साठी लागतात आणि त्यासाठीचं वेगळं टेंडर या ठिकाणी मागवलं जात आहे. तर हे TET साठीचं टेंडर या ठिकाणी मागवण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे परीक्षा ही होणार आहे. आता या ठिकाणी बघा, हे जे काय टेंडर आहे, ज्या निविदा आहेत त्या 31 जुलैपर्यंत मागवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर 2 ऑगस्टला याची ओपनिंग असणार आहे. आता यामध्ये शेड्यूल दिलेला आहे की या ठिकाणी 31/7/24 पर्यंत याची जी ओपनिंग आहे ती असेल. 2/8 तारखेला या ठिकाणी या संदर्भात मीटिंग वगैरे असेल आणि पुढं प्रेझेंटेशन वगैरे, त्यानंतर या ठिकाणी कमर्शियल बीड ओपनिंग कधी असणार आहे या संदर्भामध्ये कोणतीही माहिती या ठिकाणी देण्यात येईल नाही. म्हणजे या ठिकाणी जी प्रोसेस आहे ती 31 पर्यंत फक्त निविदा मागवल्या जातील, तिथून पुढची प्रोसेस असणार आहे की नेमकी कोणती कंपनी या ठिकाणी निवडायची, त्यानंतर त्याचं प्रेझेंटेशन असेल की कशा प्रकारची ती क्वालिटी आहे, कशा प्रकारचे ते कामकाज वगैरे करतील, त्यांना थोडासा डेमो वगैरे पहा दिला जाईल आणि त्यानंतर मग या ठिकाणी ते कन्फर्म होईल की कोणत्या कंपनीकडे ते काम द्यायचं. म्हणजे याला आपण एक म्हणूया की समजा 2 तारखेला जर ओपनिंग असेल तर पहा 15 तारखेपर्यंत कंपनी ही पण निवडली जाईल. तर लक्षात ठेवा, 15 ऑगस्टपर्यंत ही कंपनी निवडली जाईल की या या कंपनीकडे हे OMR सीटचं कामकाज दिलं जाईल. आणि मग त्याच्यानंतर थोडक्यात आपण म्हणूया की जर ते काम या ठिकाणी पूर्ण झालं की कंपनीने या ठिकाणी ते मान्य केलं की आम्ही एवढ्या दिवसामध्ये तुम्हाला OMR seat देऊया, तर मग त्याच्यानंतर परीक्षा नेमकी कधी घ्यायची तर याची डेट पहा फिक्स होईल. तर लक्षात ठेवा, जी परीक्षा परिषद आहे ते असंच या ठिकाणी तारीख परीक्षेची डिक्लेअर करू शकत नाही. सगळी पूर्वतयारी आधी होणं गरजेचं आहे, प्रश्नपत्रिका छापणं गरजेचं आहे, प्रश्नपत्रिका काढल्या जातील. त्यानंतर OMR सीटसाठीचे जे टेंडर आहे त्या ठिकाणी पहा किंवा कंपनी ठरवली जाईल आणि त्यानंतर कंपनीला ते कामकाज किंवा कंपनी किती दिवसामध्ये ते कामकाज करेल तर हे या ठिकाणी पाहिलं जाईल आणि त्याच्यानंतर जे TET साठीचे ॲप्लिकेशन आहे ते पहा सुरू होतील. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आता मग TET साठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे कधी सुरू होऊ शकतात तर या ठिकाणी जर आपण अंदाज काढला तर समजा 15 ऑगस्टच्या नंतर पुढचे जर 15 दिवस आपण धरले तर समजा 15 ऑगस्टच्या नंतर कधीही TETचे ॲप्लिकेशन पाहिजे सुरू होऊ शकतात. आता मग परीक्षा ही कधी होऊ शकते तर ज्यावेळेस ॲप्लिकेशन सुरू होतील तिथून पुढे 1 महिना ते 1.5 महिन्यामध्ये परीक्षा ही कंडक्ट केली जाईल. म्हणजे जर समजा 15 ऑगस्टच्या नंतर ॲप्लिकेशन सुरू झाले तर सप्टेंबर एंडिंगपर्यंत या ठिकाणी परीक्षा होऊ शकते. सप्टेंबर एंडिंगपर्यंत परीक्षा होऊ शकते. आणि बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा एक संभ्रम असेल की जर समजा आचारसंहिता लागू झाली तर मग त्याचा काय परिणाम होईल का? तर लक्षात ठेवा, एकदा का जाहिरात डिक्लेअर झाली म्हणजे TET परीक्षा या या तारखेला आहे, ॲप्लिकेशन सुरू झाले आणि त्यानंतर जरी आचारसंहिता लागली तरीही त्या तारखेला परीक्षा होईल. त्याच्यामुळं काही अडचण येणार नाही. सप्टेंबर एंडिंगपर्यंत किंवा जास्तीत जास्त आपण म्हणूया की जर वेळ लागला या प्रोसेसला तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही टेट परीक्षा या ठिकाणी होऊ शकते. परंतु आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, या ठिकाणी TET परीक्षा कधीही होईल, त्या संदर्भातील प्रोसेस ही सुरू आहे. म्हणजे आपण एक लक्षात ठेवायचं की ही परीक्षा 100% या वर्षी घेतली जाणार आहे. त्यामुळे तुमची तयारी असणं गरजेचं आहे. कारण जर टेट परीक्षा किंवा TET परीक्षा डिक्लेअर झाल्यानंतर जर तुम्ही अभ्यासाला लागला तर तेवढा वेळ तुम्हाला पुरणार नाही. त्यामुळे आजपासूनच या ठिकाणी तुम्ही TETचा अभ्यास सुरू करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे काही आवश्यक म्हणजे सिलेबस वगैरे कोणता असतो किंवा काय असतं या संदर्भात व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याप्रमाणे तुमची तयारी ठेवा. तर त्या संदर्भात जे काय संपूर्ण तुम्हाला गायडन्स आहे, जे मार्गदर्शन आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील आणि TETची तयारी तुमच्या ठिकाणी होणार आहे. तर यासाठी हा चॅनल तुम्ही अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.